सुटला.
सुटला. माननीय श्री सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला फायनलचा फेरा सुटला आणि मैदानामध्ये लढत चालली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. नवीन खरेदी, पहिलं मैदान आणि एक नंबरचा मानकरी प्रितोबा खुटवा फुरसुंगीकरांचा बैजा. लढत झाली काटाकीर. मालकानं बरेच दिवस विश्रांती घेतली, परत एकदा या क्षेत्रामध्ये उतरले, नवीन पट्ट्या तयार केला, नवीन पट्ट्या घेतला आणि पहिलंच मैदान आणि काय झालं, निकाल या ठिकाणी कॅमेरामध्ये कैद झाला. सुंदर असं देखणं मैदान पार पडलं. निमित्त होतं माननीय श्री सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान.
चला निकाली पंच अजित शेठ गोंदीकर, संयोजक आयोजक कमिटी या ठिकाणी निकाल आणून द्यायचा आहे.